आता काय झालं काय माहीत. पहिले येत होतं, आता काय झालं काय माहीत. हो, ते टोपी येत येत होतं. आता मॅड झालं सांगून राहू दे. तू आता आमच्यासोबत बोल. <laughs> मावशी सुपर चॅट करतो तेव्हा कसं नाव येतं तसं येतं बघ नावासमोर. हो रे, येतंय ते ते तसं माहीत आहे मले. किती होते काय माहीत हे. तर आता येऊनच राहिलं नाही ते काहून तर काय माहीत. मायाले टॉप फॅन्स आहे, पण माझं आहे ना कोणातरी काहीतरी केलं म्हणून हे टॉप फॅन्स झालं. या पोरानं केलं का काय माहीत माया. काय करावं तर. आवाज केला म्या. फुल आवाज केला आता. येतं बघ अशी टोपी असं असं येतं बघ. तसं नाही येत आहे. ते तुमचे आहे ना असं हॅशटॅग 1 वर कोणा 2 वर 3 वर असं आहे तुमचं. पण हे माझं आहे ना, हे थांबवलेलं आहे ना, टॉप फॅन्स आहे ते. तशी टोपी दाखवलेली आहे का नाही, अशी नाही दाखवलेली, दुसरी दाखवलेली आहे. पण तिथं माझं आहे ना टॉप फॅन्स आहे लिहिलेलं. टॉप फॅन्स म्हणजे मला ऑल फॅन्स म्हणून करा लागते. हे इकडलं याच्यातलं असं दाबा लागते. हे नाही काय चाट फिल्टर म्हणून, तर हे ऑल ऑल मेसेज करा लागते मले. कोण केलं काय माहीत बापा ते. हो, हा तेच तेच. हा बरोबर आहे. मग टॉप फॅन्सवर केलं ना तर मग कसं काय दिसणार मले? माझं टॉप फॅन्सवर केलं नाहीये, डाव्या साईडनं कोपऱ्यात आहे. बरोबर आहे. आणि यायचं आहे, यायचंही आहे कोपऱ्यातनी, खरंच आहे. हाय कोपऱ्यात यायचं, पण पहिले दिसत होतं ना, आता का दिसत नाही काय माहीत. अरे आजच नाही दिसू राहिलं, नाही तर दररोज दिसते. दररोज दिसते, पण आजच नाही दिसू राहिलं. तसं दिसते की त्याच्यावर क्लिक करून कोणाची फेक आयडी आहे ते समजतं. हो का? पण आता माझं मग टॉप केलेलं आहे ना, तर त्या काय करू? हे टॉप फॅन्स आहे प्रोडक्शन, टॉप फॅन्स आहे माझं, तर मग त्याला कसं करू आता मी? मी ऑल ऑप्शन करतो, करत असतो. कोण दिलं करून काय माहिती आहे दलिंदरानं.
आता कसं करा? मला कसं समजीन? मला समजतच नाही आता. हे पा, तू फ्रेंडचं तुया आलं #1 आणि योगिताचं आलं #2 आणि ह्या हा कोण वय आभास हे भावेश, त्याचं 3 आलं आणि तुझं चौथ्या नंबरचं आहे ठाकरे, तर तुझं आलं नाही. तुझं आलं नाही बापा ते हॅशटॅग. टोपी #1234 नाही आलं. त्याच्यावर क्लिक करून त्याची आयडी आहे ते समजतं रे हो. पण आता माय हे टॉप केलेलं आहे ना, म्हणून कसं समजीन मला? हा, सांग कसं समजीन? कसं समजीन आता मला? ते कसं करायचं मला सांग. ते टॉप फॅन्स जाऊ दे, मग टोपी येणार आहे माया ह्याच्यातनी. चल मी जातो. काऊन व? व्हिडिओले लाईक कमेंट कर गड्या. योगिता, जाऊ नको, थांब जरा. त्या टोपीच्या ह्यातनी राहिलं. तुले तुले तर ब्लॉक केलं. इष्टावर आहे नाही का? इष्टावर सांगितलं तुला. त्याले मनाचं फेक आयडी करू नको. तू सांगितलं म्हणूनच म्हणा. तू त्याले हे करजो. तू सांगितलं म्हणून मावशीनं ब्लॉक केलं म्हणा.